साई फाउंडेशनच्या पाठीवर जिल्हाधिकाऱ्यांकडून कौतुकाची थाप. कोणतेही काम सातत्य, समर्पण आणि निष्ठा ठेवून केले की त्याची पोचपावतीही मिळतेच आणि त्या कामाचा गौरवसुद्धा होतो. असाच अनुभव आज नांदुरा शहरातील समाजसेवेतील भूषण ठरलेल्या ओम साई फाउंडेशनच्या पदाधिकारी यांना आला. आज बुलढाणा जिल्हाधिकारी श्री किरण पाटील यांनी फाउंडेशनच्या कामाची विशेष दखल घेऊन त्यांच्या दालनात सदस्यांचा यथोचित सन्मान केला. या प्रसंगी त्यांनी आवर्जून वेळ काढत फाउंडेशनच्या गेल्या वर्षभरात आपत्ती व्यवस्थापनाच्या अपघातग्रस्त व्यक्तींना केलेल्या मदतीचा तसेच अन्य सेवा कामांचा आढावा घेतला. तसेच पुढील कार्याला प्रशासनाकडून भरीव मदतीचे आश्वासन देऊन भावी कार्याला शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे या प्रसंगी नैसर्गिक आपत्ती पथकाचे पवार साहेब, सलीम बर्डे साहेब व त्यांची टीम सुद्धा उपस्थित होती. या भेटीला ओमसाई फाउंडेशनचे अध्यक्ष श्री माननीय विलास निंबोळकर, सदस्य श्री अश्विन फेरन, रितेश तायडे इत्यादी उपस्थित होते.